नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया अशी भजी, जी भजी सगळ्यांनाच आवडेल, हेल्दी आहे, पौष्टिक आहे अशी. ती भजीला काय काय साहित्य लागतं ते तुम्हाला सांगते. सर्वप्रथम मी हे पालक घेतलं आहे, पालक मी बारीक चिरून घेतलं आहे. काही लोक पालकची भाजी खात नाही, त्यांच्यासाठी रेसिपी नक्की ट्राय करा, कारण वाटणार नाही नाही पालकची भजी अशी. इथे मी उभा चिरलेले कांदा घेतला आहे आणि एक वाटी कोथिंबीर घेतली बारीक चिरून. तर इथे मी बेसन घेतलं आहे, इथे अर्धी वाटी बेसन घेतलं आहे मी. इथे बेसनाचा वापर जरा कमी केला आहे, जास्त केलेला नाही आहे, त्यामुळे भजी अशी मस्त कुरकुरीत होते. ते मी लाल तिखट एक चमचा, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तेवढं साहित्य आपलं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे पहिलं. अशी भजी तुम्ही आता थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम भजी नक्की घरी ट्राय करा, खाऊ शकतात, कारण ही बो हेल्दी आहे, पौष्टिक आहे अशी. तर त्यामध्ये तर हे मिक्स झालं व्यवस्थित. त्यामध्ये तर मी चमचा एक छोटा चमचा तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाचं पीठ टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. ते मिक्स केल्यानंतर पंधरा मिनटं साहित्य असंच ठेवून द्यायचं. एका साईडला तर तेल तापत ठेवायचं आहे. तर आपण हे मी टिश्यू पेपर घेतलं आहे याच्यावरून भजी काढून ठेवण्यासाठी, कारण त्याच्यावर तेल नितळून जातं. तेल तापत ठेवलं, तेल चांगलं तापलं आहे आपलं. आता इथे मी चमच्याच्या साहाय्याने ही भजी एक एक करून सोडून घेणार आहे. जसा तुम्हाला आकार पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही आकार करू शकता, हाताच्या साहाय्याने तुम्ही सोडू शकता. तर एका साईडनं भाजल्यानंतर आपल्याला दोन्ही साईडने व्यवस्थित भाजली पाहिजे, कुरकुरीत अशी खमंग कुरकुरीत भजी दोन्ही साईडने भाजून घ्यायची व्यवस्थित. ह्या आधी मी दोन तीन प्रकारच्या भज्या केल्या आहेत, त्याची लिंक देते मी. कोबीची भ कोथिंबीरची भजी केली आहे, तीही भजी तुम्ही नक्की घरी ट्राय करा. एवढं मस्तपैकी भजी झाली आहे दोन्ही बाजून भाजून. इथे बघा जास्त बेसनाचा वापर नाही केलेला, त्यामुळे भजी मस्त दिसते. ते भजी आपण काढून ठेवूया. हे तुम्ही सकाळ संध्याकाळी नाश्त्याला चहासोबतही मस्त भजी खाऊ शकता. तर ह्याच्यामध्ये आपण ती काढून घेऊया. अशी सगळ्या भाज्या आपण त्या प्रकारे करून घ्यायचे. हे बघा मस्तपैकी भजी मस्त दिसत आहेत. अशी भजी घरी नक्की ट्राय करा. केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा पालक भजी कशी झाली ती. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.